नमस्कार मंडळी, आज मैं एठा तुमचा स्वागत करता. मैं येता झाडांनी म्हणसर हे गांवांत पावलो आसा. म्हणजे हे गांवाचं नाव, मूळ नाव देवूस आणि एठा शिवरात्रीचो उत्सव भरसे आणि शिवरात्रीचे उत्सवा निमतान मैं आज एठा आयलो आसा आणि हे विशयी मैं तुम्हाला आज खुबशी माहिती सांगणार आसा. तेन्ना तुमी मुद्दाम हो व्हिडिओ बघा, हे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही तुम्ही हो व्हिडिओ बघितला ना तुम्हाला एटा खूप कितें कितें दिसणार आहे. चहाची दुकानां, गाडयो आणि वेगवेगळी खेळाची दुकानां आणि कितें असं भरपूरसे हेठा प्रत्येक जण हे देवाकडा गरजाच्यो वस्तू, आवश्यक वस्तू, रात्री येणारे सगळे भक्तांना आवश्यक वस्तू अशे घेवन येसत. हो आमचो नकुळ वेळुस्कर हो एक सारको एठा भरपूर श्रद्धान काम करीत असे आणि तेच बरोबर एठा असे प्रमाणात लोक येसत. हे तुम्हाला येता सरळ दिसते हे देऊळ कसा तयार केलेलं आहे, एक लहानसे सुंदरसे सुबक असा देऊळ तयार केलेला आहे. ता बी तुम्हाला दिसते लोक एठा अगदी लाईनीत शिस्तबद्ध सारखे पद्धतशीर काही वादावादी न करता आपले भक्तिभावान देवाला नमस्कार करण्यासाठी, देवाचं दर्शन घेण्यासाठी एठा येसत. आणि हो जो प्रकार आहे हो साधारण पहाटे पाच वरापासनी चालूच असे. भक्त उभे राहतात पाच वरापासनी आपली देवाचं दर्शन घ्यावे. आणि त्याच्या आधी जो पुजारीच आहे तो चार वरांना स न्हावणी धवनी सगळा करणी, पूजा करणी, हे सगळी एठा स्वच्छ करणी, पाषाण आपले नंदीची आणि शिवलिंगाची पूजा करणी, त्याला अभिषेक करणी, देवांचा दर्शन घ्यावे लोक यावेच्या आधी ही सगळी तयारी करणे. एठा तुम्हाला दिसते की बऱ्यापैकी अभिषेक चालूच आहे. अभिषेक सुद्धा तुम्हाला दिसते. अशा पद्धतीचा हे एठा वातावरण आहे. त्याला तुम्ही हो व्हिडिओ अगदी मुद्दाम मुद्दाम असं बघा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अभिषेक स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
नमस्कार, चित्पावनी बोली हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. आज मी एठा झाडांनी हे जागेवर आयलो आसा. आजपर्यंत मी ह्याच्यावरती लेख लिहिले असत, फोटो घातले असत, पण आज चित्र स्वरूपात अशी ही झाडांनी जी कथा आहे म्हणजे बसवेश्वर, ज्याला आम्ही बसव म्हणतो, ह्याची कथा मी तुम्हाला थोडक्यात चित्रदृश्यात दाखयचा.
आज शिवरात्रीच्या दिवसा म्हणजेच आदले दिवसापासनी एठा भरपूर गर्दी असे, लोकांची लगबग चालूच असे आणि भाविकांची पण गर्दीच असे. ही अशा प्रमाणात भाविक खूपसे येसत. आणि आज जर पहाटे तुम्ही समज जर एठा जर दृश्य बघलेला जाल्यार भरपूर गर्दीच असे, हजारो लोक असत आणि एठा लायनीची लायन लागलेलीच असे. प्रत्येकाला देवाचं दर्शन घ्यावे भरपूर वेळ लागते, तरी सुद्धा सगळे श्रद्धाळू सत, जे सगळे भक्त सत ते कितकोय उशीर होऊन दे आपली एक श्रद्धा ह्या दृष्टीन बसवेश्वराचे पायकडे येसत, दे बऱ्या तरान देवाला नमस्कार करसत, आपला मागणा मागसत आणि त्यांचा मागणा सगळा सफल असे, अशा प्रकारची एक ही श्रद्धाच आहे. आणि हे सगळं आज तयार करण्यासाठी, आज हे जा चित्र सगळं तुम्हाला दिसते हे तयार करण्यासाठी डॉक्टर प्रकाश पर्येकर यांच्या सुपीक तकल्यातून एक विचार आयलो आणि तेंच्यांनी आपले सगळे वांगडी ज्ञानसागर परिवार, ज्ञानसागर आपलो पंगड आणि इतर अशा खुबश्या संस्थांतले लोकांना बरोबर घेवन त्यांच्यासमोर हो विचार मांडणी त्यांचे आज हे एठा असा सुंदर असा महादेवाचा देऊळ, आम्ही महादेवाचा असा देऊळ म्हटला तरी ऍक्च्युली हे बसव ह्याला बसवेश्वर असा एका आम्ही म्हणतो आणि हे बसवेश्वराचा देऊळ एका स्थापन झाला. आणि खरी म्हणजे हे गावाला, हे गावाचं नाव देऊस. आज हे गावात एक सुद्धा घर नाही, एक सुद्धा माणूस नाही. काही वर्षापूर्वी जवळजवळ दोनशे ते अडीचशे वर्षा पहिली हे जागेवरती देऊस नावाचं गाव वसलेलो आणि पोर्तुगीज काळात हो सगळ्यात मोठो रेव्हेन्यू विलेज चली आणि हे सगळ्या हेच्यातीन हे देऊळ उद्ध्वस्त जाला आणि ता उद्ध्वस्त झालेले देवळाचा पुनर्वसन करीची बुद्धी डॉक्टर प्रकाश पर्येकर यांना सुचली आणि त्यांचे समविचारी लोकांना बरोबर घेऊन हे देवळाची हे आपले बसव्याची एठा स्थापना केली. त्याच्यावर बसवेवर भाविक लोक सुंदर असं दुधाचो अभिषेक करसत, श्रद्धा भावनान सगळी पूजा करसत आणि अशा प्रकारची ही लोकांना भक्ती आणि भावना, भक्ती आणि ही श्रद्धा ही करेची लोकांना एक संधी गावली. ही संधी सगळी समज जर गावली जाल्यार कोणाच्याय आधारान गावली तर आपले डॉक्टर प्रकाश पर्येकर सतत त्याचे बरोबर आपलो पंगड ही एक संस्थाच आहे, ही संस्थाचे जाळवणदार त्यांचे बरोबर काम करसत, त्याच बरोबर ज्ञानसागर परिवारचे तो बीन त्यांचे बरोबर काम करसे, त्याचेच बरोबर इतर जे सगळे श्रद्धाळू भाविक लोक सत हे सुद्धा यांचे बरोबर काम करसत आणि आज आमला सुंदर असा बसवेचा देऊळ एठा बगे गावला.
आता मी तुम्हाला दाखयचा की बाहेरचो परिसर जी बसवेचे महाशिवरात्रीचे दिवसा रात्री आज एठा भरपूर म्हणजे अगदी भरपूर गर्दी जमते. खूप खूप लोक असे येतात. आणि एठा आणि एक बारीकसा असा देऊळच म्हणे हरकत नाही, पाषाणांची रचना केलेलीच आहे. प्रत्येक देवळासमोर वेगवेगळ्या तराची पाषाणा ही सतत मुख्य पाषाण आणि नंदी त्याच आहे आणि एठा बाकीची आणि पाषाण असत त्याची सुद्धा एठा स्थापना केलेलीच आहे. आणि ही अशी स्थापना केल्यानंतर भाविक लोकांची एठा येवे, श्रद्धाळू लोकांची येवे एठा गर्दी होऊ लागली. पयलीं एक आठ धा लोक येतले आणि तेथीन येता आज ते चाराचे चाळीस जाले, चाळीसाचे चारशे जाले आणि चारशेचे ते हजार पर्यंत जाले. आणि अशी सगळी हे झाल्यानंतर जात्राच म्हणे हरकत ना एठा भरते ती. आणि ह्या जात्राला लागून फुलांची दुकानां, चहाची दुकानां, नाश्ताची दुकानां अशी सुद्दां दुकानां एठा सगळ्याला लागतात. ही दुकानां लागतातच, तेच बरोबर रात्री लोकांना एक प्रसाद म्हणे एठा सोय असे आणि रात्री सगळे लोकांना एठा जेवण मिळसे. जेवणाला तर एवढ्यो लायनी लागतात की कारण लोकच भरपूर जमसत. आणि हो त्यांचो एठा अगदी आपण येता ते हेच्यात म्हणया की किचन म्हणया किंवा स्वयंपाक करायचो रांदपाचो हो जो विभाग आहे आणि एठा अशा पद्धतीने सामान इतके दूर थीन पयलीं तर सुरवातीला तकल्यावर मारणी हे हाडीत चले, कारण मे बगला असे नकुळ प्रदीप गौंडळकर किंवा मंजुनाथ नाईक, दादी पर्येकर, तोडयो म्हणजे तुळशीदास गावकर हे सगळे तकल्यान आपले सामान एठा हाडी पावयत चले. आणि अशा प्रकारची हे स्वयंपाकाची लोकांना प्रसादवाडीची सोय करीत चले. आज थोडी थोडी ते सुधारणा हत स्वयंपाकासाठी एक वेगळा घर बांधलेलं असेल. आणि हे सगळं जेवण वगैरे प्रसाद लोकांचं देवाचं ग्रहण झाल्यानंतर लोक सगळे हे परिसरात असेच अगदी निदवसत. आणि निदवसत म्हणजे कित्याक कित्याक तरी प्लास्टिका घालसत, कित्याक तरी आपली सोय म्हणी करसत, एखादा चादर हांतरूण पांगरूण स्वता घेवन येसत आणि एठा रात्री ते लोक रेसत, पहाटे उठोन परत ते न्हंयवर जासत. एका लायटीची सोय आणि पाण्याची सोय ही सुद्धा एठा केलेलीच आहे. आणि पाण्याची सोय बघण्यासाठी तुम्हाला एठा एक टाकीस आहे, त्याशिवाय पेट्रोलचो मोटर बेसवनी खालतीन पाणी हाडलांच आहे. हे शिवाय मंजुनाथ नाईक, मंजुनाथ मॅकॅनिक जो चलो तेणी एठा बऱ्यापैकी पाणी मोटर पाण्याचे हेचेवर चालयचो आणि त्या हातीन पाणी एठा हाडण्याचो प्रयत्न केलो. त्याचे प्रयत्नांना यश लाभो असं मी देवा कडेन मागता. आणि पुढं समज जर तुम्ही गेल्या जाल्यार मोठी न्हंय से आणि त्या न्हंयवर सकाळ पहाटी पहाटी भावीक सारखे न्हावणी अगदी सगळ्या तयाऱ्यातच ते एका पुढा सर एठा असे भावीक लोक येसत की आपली डॉक्टर अनुजा जोशी आज ती पहिल्या खेपा एठा येसे आणि हे आपल्या श्रद्धान येसे आणि पिस्तेसाठी पिस्तेचं दर्शन घेव्याची आयलीस आहे. त्याला तुम्ही सगळेजण पिस्तेचं दर्शन घ्यावे हरकत नाही. ही अंधश्रद्धा म्हणू नका, पण ही श्रद्धाच आहे, ह्याचा तुम्ही अनुभव घ्या. नमस्कार.